युवा मोर्चाचा पुणे शहराध्यक्ष पद दुष्यंत मोहोळ यांच्याकडे आलेलं आहे. भाजपची सगळ्यात स्ट्रॉंग जर टीम जी युवकांना जोडणारी म्हणलं जाईल तर ती युवा मोर्चा असते. त्याचे अध्यक्ष तुम्ही झालेले आहेत, पहिली प्रतिक्रिया?
अध्यक्षपदाची जबाबदारी दिल्याबद्दल पक्षश्रेष्ठीने दाखवलेला हा विश्वास खरं तर माझ्यासाठी खूप मोठा आहे. त्याबद्दल त्यांचं धन्यवाद मानतो मी ह्या. परंतु ही जबाबदारी नसून हा माझ्यासाठीचं एक खूप मोठं आव्हान आहे. कारण सॉरी, जबाबदारी आहे पण आव्हान पण आहे. कारण याच्यामध्ये प्रामुख्याने जर आपण बघितलं तर पुणे शहरामध्ये तरुण तरुणींचा खूप मोठा वर्ग ह्या पुणे शहरामध्ये आहे आणि तो एक वेगवेगळ्या विचारांचा आहे. यामध्ये वैचारिक वर्ग असताना तरुण तरुणी इथं आहे, त्यांना स्वतःचा विचार आहे, स्वतःची मतं आहेत, असा हा वर्ग या ठिकाणी आहे. त्यांना या ठिकाणी आपण पार्टीमध्ये आणणे, पार्टीचा विचार पोचवणे, संघटनेतले वेगवेगळ्या गोष्टी असतील त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी या ठिकाणी या पक्षा म्हणजे पदाच्या माध्यमातून माझ्याकडे आलेली आहे. तर ते येत्या काळामध्ये कसं करता येईल यासाठीचं वेगवेगळे नवीन प्रयोग आम्ही करू असं या ठिकाणी आत्ता तरी साधारण प्राथमिक आम्ही विचार करून काम करतोय. कारण गेल्या ह्याच्यामध्ये जर तुम्ही बघत असाल तर एक पुणे शहरामध्ये वेगवेगळ्या संघटनेचे तरुण तरुणींची संघटना खूप मोठी आहे. त्यामध्ये प्रामुख्याने जर नाव घ्यायचं झालं तर भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा हा खूप मोठा संघटन या ठिकाणी उभं राहिलेला आहे आणि ते टिकवणं आणि ते मजबूतीने पुढे नेणं हे खरं तर माझ्यासाठी मोठं आव्हान आहे.
खरं तर पुणे शहराचंच बघायला गेलं तर आता केंद्रीय मंत्री आहेत, तुमचेच काका म्हणले जातात मुरलीधर मोहोळ, हे युवा मोर्चामधूनच आलेले आहेत. राज्याचे मुख्यमंत्री युवा मोर्चामधून आलेले आहेत आणि मोठी फळी आतापर्यंत या माध्यमातून पुढे गेलेली आहे. तर पुणे शहरामध्ये युवकांना जोडण्यासाठी काय प्लॅन आहे?
माझं ह्याच प्रश्नाला म्हणजे तुम्ही तुमच्या ह्यातनं जास्त उत्तर आहे चांगलं, कारण तरुण तरुणींनी राजकारणामध्ये आलं पाहिजे. कारण तर येत्या काळामध्ये राजकारणामध्ये तरुण तरुणींची गरज आहे. कारण मोदीजींनी आत्ता जसं सांगितलं की आम्ही विकसित भारतावरती काम करतोय, 2047चा तरुण भारत म्हणून आपण काम करतोय. त्यामुळे चांगले तरुण तरुणी यामध्ये येणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण तुम्ही जसं आत्ता सांगितलं की ह्या पदावरती काम केलेला माणूस अगदी केंद्रीय मंत्री पदापर्यंत गेलेला आहे. याच पदावरती काम म्हणजे युवा मोर्चामध्ये काम केलेले मग अगदी जगदीशजी असतील, योगेश अण्णा असतील, आमचे हेमंत भाऊ असतील, धीरजजी असतील, म्हणजे ह्या सगळ्यांनी एक आमदार, कोण मंत्री, कोण प्रदेशाचा अध्यक्ष युवा मोर्चाचा, तर कोण शहराचा अध्यक्ष, असं हे पद मी ते सांगितलं की जबाबदारी आहे. कारण ह्या पदावरती एवढी मोठी मांदियाळी जे बसलेली आहे, ह्यांचे विचार आचरण हे जर माझ्याकडनं जर कुठं तडा गेला तर कदाचित मी मला सुद्धा माफ करू शकणार नाही. त्यामुळे खूप मोठी जबाबदारी मला पक्षाने दिलेली आहे. त्या दृष्टीने काम करणं, त्या ह्यांनी पावलं टाकणं हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे.
तुम्ही आत्ताच बोलताना म्हणले की युवकांनी राजकारणात आलं पाहिजे, राजकारणात यायचं असेल तर संधी पण मिळायला पाहिजे. आता उदाहरण बघायला गेलं तर मागचे अध्यक्ष होते करण मिसाळ, जे आजच्या राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांचे चिरंजीव, आणि तुम्ही मोहोळ कुटुंबातून, मग इथं कुठेतरी भाजपमध्ये घराणेशाही सुरू झाली असा आरोप केला जातोय.
खरं तर मला असं वाटत नाही की राजकारणामध्ये म्हणजे घराणेशाहीचं हे. मी त्याला दोन पद्धतीने तुम्हाला सांगतो. एक की एका चांगल्या वकिलाच्या घरी जर एक चांगला वकील मुलगा तयार झाला वडिलांच्या किंवा काकांच्या यांचं काम बघून, तर याच्यात वाईट काय आहे? आम्ही समाजासाठी काम करण्यासाठी तयार झालो. मला हे क्षेत्र हवं होतं, मी या क्षेत्रात चांगलं काम करू शकतो असं मला वाटलं, मी केलं. करणदादांचं तसंच असेल, आज त्यांनाही एक विचार लागलेला आहे, ते चांगल्या पद्धतीने काम केलं त्यांनी. आणि दुसरी गोष्ट की घराणेशाही असं मला म्हणता येणार नाही. आणि संधी जर तुम्ही म्हणताल तर संधी मग जर संधी तयार होत नसती तर मला सांगा अण्णांसारखा सर्वसामान्य कार्यकर्ता इथपर्यंत गेला असता का? आज हेमंत भाऊंसारखे कार्यकर्ते आज आमदार झाले, स्टँडिंगला होते. दुसरी गोष्ट, आज मी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करताना सदस्यमध्ये काम केलं, त्यानंतर युवा मोर्चामध्ये मंडळाचा अध्यक्ष झालो, सरचिटणीस झालो, पार्टीला विद्यार्थीला अध्यक्ष झालो. हे सगळं करत असताना माझ्यावरती 11 गुन्हे दाखल झालेले आहेत. तर अगदीच हे सगळं सोपं असतं तर हे गुन्हे दाखल झाले नसते ना. त्यामुळे ज्यावेळी संघर्षाची भूमिका असेल, ज्यावेळी संघर्ष करायचा असेल, न्याय देण्याचा विषय असेल, त्यावेळी आम्ही हवे त्या ठिकाणी हवे त्या पातळीला जायचे, दोन हात करण्याची परिस्थितीला आम्ही ते करतो. त्यामुळं मला असं वाटत नाही की कुणाला तरी कुणाच्या घरातला आहे आणि कुणाच्या छत्रछायेखालचं हे मला असं वाटत नाही. पार्टी काम बघती, तुमचं काम बोललं पाहिजे. तुम्ही काय काम उभं करताय आणि कशा पद्धतीने राजकारणाची तुमचा समज आहे आणि तुम्ही राजकारण कसं पोचवता तरुणपणे, हे जास्त पाहिलं जातं. आणि तरुणांमध्ये हे पोचवण्याची जबाबदारी असल्यामुळं तर मी असेल, करणदादा असेल किंवा ह्याच्या आधीचे अध्यक्ष असतील, सगळ्यांना संधी दिली ना पक्षाने, त्यासाठी दिली. आणि तुम्हाला ते सांगतो की हे निवडत असताना आमच्याकडे असं होतं की केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड असेल किंवा राज्याचा पार्लमेंटरी बोर्ड असेल, आमच्याकडं निरीक्षक म्हणून काही मंडळी येतात. ते पुणे शहरात काम करणाऱ्या प्रत्येक वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांची नावं काढतात. मग महिला आघाडी असेल, युवक आघाडी असेल, आमचे पार्टीचे अध्यक्ष असतील, असं एक नाव सहमत जेव्हा होतं ना, त्याच्या आधी त्याचं सगळं काम पाहिलं जातं. मी संघटनेत काम करताना मी संघर्ष केलाय ना, मी पार्टीसाठी आंदोलन म्हणजे पार्टीसाठी नाही म्हणताना मी आंदोलन केलेत. कुणासाठी केलेत तर तरुण तरुणींना न्याय मिळवण्यासाठी आंदोलन केलेत. वेळ प्रसंगी लाठ्याकाठ्याही खाल्लेल्या आहेत. तुमच्या माध्यमातून सांगायला काही हे नाही, कारण तुम्ही पाहिलेलं आहे. पण ही भूमिका आम्ही ठेवली म्हणून तर आम्हाला संधी दिली असं मला वाटतं.
म्हणजे एक घराणेशाही तर नाही तर संघर्षातून मिळालेला असं म्हणावं लागेल. आता विषय असा होता की तुम्ही ज्याला गुरु मानता, पद मिळाल्यानंतर त्यांची भेट घेतलेली आहे, यामध्ये त्यांनी काय कानमंत्र दिलाय का की कशा पद्धतीने संघटनेत काम केलं पाहिजे, कशा पद्धतीने लोक जोडली पाहिजे?
त्यांनी खऱ्या अर्थाने पहिला कान मंत्र दिला की चांगलं काम उभं करणं, नावाला कुठलंही गालबोट लागणार नाही, आपण सदैव लोकांमध्ये राहणं, जमिनीवर राहणं हा महत्त्वाचा कानमंत्र आहे. आणि मुळात मी हेच म्हणतोय की ही मला जी जबाबदारी भेटली आहे ना, खरं तर खूपच म्हणजे दडपण नाही म्हणता येणार, आनंद आहेच, पण खूप मोठी जबाबदारी आहे. कारण ह्या पदावरती मी फक्त अण्णा माझे गुरु आहे म्हणून मी असं म्हणत नाहीये, पण अण्णांच्या आधी समजा या आधी बाकीचे अध्यक्ष असतील किंवा आता आमचे देवेंद्र भाऊ असतील, हे सुद्धा युवा मोर्चामधनं तयार झालेले. आणि ज्यावेळी मी अध्यक्ष म्हणून काम करत असताना माझी प्रत्येक पावलं जी काय पडतील ती युवा मोर्चासाठी पडत असतात. माझे प्रत्येक शब्द हे युवा मोर्चा बोलतोय हे असं असतं. हे अण्णांनी मला सांगितलं की आपली कृती आणि आपली वर्तणूक ही नेहमी राष्ट्रहितासाठी, तरुणांच्या चांगल्या गोष्टींसाठी राहील, हे मला त्यांनी कानमंत्र दिले. आणि मुळात ते माझे मेंटोर असल्यामुळे मी त्यांना बघूनच ह्या सगळ्यातनं तयार जातोय. त्यांचा संघर्षही बघितलाय आणि आता त्यांचं प्रशासकीय काम बघतोय, खासदार मंत्री म्हणून त्यांना बघतोय. दिल्लीतलं त्यांचं असणारं, त्यांच्यावरती असणारं प्रेमही काल मी बऱ्याच मंडळींचं बघितलं. आणि अमित भाई असतील, मोदी साहेब असतील, यांच्याबरोबर काम करताना त्यांना बघतोय, त्यामुळे तो एक आनंद तर आहे, पण जबाबदारी पण आहे. जर मी काही या ठिकाणी जर चुकीचं वागलो तर आज पार्लमेंटरी बोर्डाचे जे आज आमचे पंतप्रधान आहे त्यांच्या मंत्रिमंडळातल्या माणसाबरोबर, म्हणजे त्यांच्या घरातला जर माणूस काही चुकीचा वागला तर त्याचा किती मोठा परिणाम होईल. त्यामुळे खूप मोठी जबाबदारी आहे. माझं एक एक पाऊल, एक एक हे पहिला त्यांचा विचार असेल, पार्टीचा विचार असेल, मग माझा. आणि मी सांगायचं म्हणजे की हे वाक्य जे तुम्ही वाचत असाल हे सगळं आमच्या रक्तारक्तात भिनलेलं आहे. राष्ट्रप्रथम आहे, पार्टी त्यानंतर आहे आणि त्यानंतर स्वतः आहे. हा विचार करूनच आम्ही चालणारी माणसं आहोत.
खरं तर दुष्यंत मोहोळ हे नाव अग्रेसिव्हली आंदोलनामध्ये बघायला भेटलेलं आहे. म्हणजे निखिल वागळेंवरचा हल्ला असो, युनिव्हर्सिटीतलं आंदोलन असो, आता पद भेटल्यानंतर जबाबदारी आलेली आहे. अशीच अग्रेसिव्ह आंदोलनं राहणार की आता काय वेगळ्या गोष्टीकडे?
हे बघा, दोन गोष्टी आहे याला. आंदोलन, आपण आंदोलनाचे प्रकार बघितले, कधी कधी मुख आंदोलन असतं, कधी काय मागणी कोणती आहे आणि ती मागणी कशी पोचली पाहिजे. कधी कधी अशा पद्धतीने काही गोष्टी कराव्या लागतात की आपली शांतता सुद्धा समोरच्याचा कांठाळ्या बसवणारी असावी लागते. तशी काम करण्याची पद्धत युवा मोर्चामध्ये आहे ना. आम्ही काही शांततेच्या मार्गाने आंदोलन केलेत, निवेदन देऊन आंदोलनं केलेत आणि आक्रमकता असेल किंवा हे असेल, हे आमचा नसानसात आहे ना, कारण आमच्या पार्टीचा जन्मच हा संघर्षामधनं झालेला आहे. आणि ही सगळी जी मंडळी आहेत, आत्ता आम्ही सत्तेत जरी असलो तरी ही संघर्षातनं तयार झालेली मंडळी आहेत. एकेकाळी अण्णांना अटक होताना पाहिले, देवेंद्रजींचं आम्ही पाहिले, देवेंद्रजींनी ओबीसीचं जे आंदोलन केलं होतं ते पाहिलं आम्ही, त्यावेळी अटक झालेली पाहिजे. म्हणजे ह्या सगळ्यांनी हे सगळं काळ जो भोगलाय आणि आपल्याला मला तसं जे काही पद भेटलंय तर खूप चांगल्या काळामध्ये हे पद भेटलं असं मी म्हणतोय. काय तो संघर्षाचा काळ होता, म्हणजे अटलजी असतील ते आत्तापर्यंत देवेंद्रजींपर्यंतचा असेल, अण्णांपर्यंत असेल, चंद्रकांत दादा असतील, या सगळ्यांनी घर पण त्याग केले हो काही मंडळींनी. त्यामुळे ही खूप मोठी भूमिका आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये जर असं काही करावं लागलं, जर आंदोलन आम्ही करणार, बघा आमचा जसं म्हणलं DNA संघर्षाचा आहे आमचा, त्यामुळे संघर्ष तर आम्ही योग्य वेळेला योग्य ठिकाणी आणि योग्य त्या पातळीवरती करणार, आम्ही मागं हटणारे कार्यकर्ते नाहीये. त्यामुळे संघर्ष हा तसाच आहे, आजही आहे आणि उद्याही राहणार. पण ते त्यावेळेची मागणी काय आहे, त्यावेळेची कशी रचना कुठल्या विषयासाठी करायचं ह्या नुसार करूयात.
शेवटचा प्रश्न, आता काही दिवसांवर महिन्यांवर महापालिका निवडणूक आलेल्या आहे. भाजपकडं 100 नगरसेवक आता 105 झाले, त्यांचं संख्याबळ होतं, ते टिकवण्यासाठी एक महत्वाची भूमिका युवा मोर्चाकडे असणार आहे. महापालिकेसाठी युवा मोर्चाचा काय प्लॅन असणार?
हो का, महानगरपालिका जर तुम्ही जर म्हणलं तर आम्ही आत्ता जरी रचना झाली असली, आज मी जरी अध्यक्ष झालो असलो तरी मागच्या जसं लोकसभा झाली, त्यानंतर विधानसभा झाली, आम्ही त्यानंतर सुद्धा आमचं विश्लेषण लगेच चालू होतं की आम्हाला कुठल्या भागातनं किती मतं हवी होती, ती कमी का पडली. त्यानंतर आमच्या बूथ रचना असतील, जे रवी भाऊंचे पुण्यामध्ये 3 दौरे झाले, त्या तिन्ही दौऱ्यामध्ये त्यांनी संघटनात्मक बूथ मजबूत झालं पाहिजे, बूथची जी समिती आहे आमची ती समिती पूर्ण झाली पाहिजे. आमच्या सगळ्या समित्या आहेत, परंतु बघा एवढं लोकशाही पद्धतीने आमची पार्टी चालते की आमचा अध्यक्ष जे काय आहे ते खालनं ठरवला जातो. आम्ही पहिलं बूथचा अध्यक्ष ठरवतो. बूथचा अध्यक्ष आल्यानंतर त्या बूथमध्ये मतदार यादीतले 10 तरुण असतील, म्हणजे युवक आघाडी असेल, ज्येष्ठ नागरिक आघाडी असेल, परत त्यानंतर BLO ठरवला जातो आणि तो ठरवून मग त्याच्यानंतर आमचे सगळे बूथ अध्यक्ष झाल्यानंतर आम्ही पार्टी प्रभागाचा अध्यक्ष ठरवतो. प्रभागाचा अध्यक्ष व पुढच्या मतदारसंघाचा अध्यक्ष ठरवतो. मंडलाचा अध्यक्ष झाल्यानंतर शहराचा असतं. असं खालपासून अगदी वरपर्यंत जाणारं हे काम आहे. त्यामुळं मजबूतीने जास्तीत जास्त तरुण या बूथ समितीमध्ये येतील, संघटनेच्या वेगवेगळ्या आयामामध्ये येतील आणि संघटनेचे वेगवेगळे विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवतील. कारण 2047चा भारत हा तरुणांचा भारत आहे आणि त्याच्यासाठी आज आमचे केंद्रीय मंत्री असतील, म्हणजे मोदीजी असतील, केंद्रीय मंत्री असतील, ते अगदी देवेंद्रजी असतील आणि धीरजजी असतील, ते झटतात त्या अहोरात्री, कारण तरुणांनी आलं पाहिजे आणि तरुणांनी मोठे केले पाहिजे. त्या पद्धतीने आम्ही महानगरपालिकेसाठी तसे तरुणांची एक मोठी फळी तयार करू आणि ती घरोघरी पोचली असेल, लोकांच्या मनामनामध्ये, हृदया हृदयामध्ये पोचली असतील.